राज्यात काही जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा वर्तवण्यात आला आहे. मुंबईसह ठाण्यात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात काही जिल्ह्यात मुसळधारेचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून अंदाज वर्तवण्यात येतोय. राज्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात येतोय. सध्या वातावरणात गारवा निर्माण झालेला आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये पावसाने हजेरी लावली आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. महेंद्र, आपण पाहतोय या ठिकाणी पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात येतोय. गेल्या काही दिवसांपासून आपण 2-3 दिवसांपासून पाहतोय मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये या ठिकाणी पाऊस होतोय, राज्यामध्ये काही ठिकाणी पाऊस होतोय. सखल भागांमध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळालं होतं. आता पालिका कशा प्रकारे तयारीला लागलेली आहे?
नक्कीच नीलम, आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेने ठिकठिकाणी जे वॉटर पंप आहेत ते लावण्यात आलेले आहेत. ज्या ठिकाणी सकल भाग आहे त्या ठिकाणी वॉटर पंप हे 24 तास कार्यरत करण्यात आणि तिथे काही लोक आहेत त्यांनाही नियुक्त करण्यात आले आहे. म्हणजे ज्यावेळेस पाऊस पडले आणि ज्यावेळेस हायटाईड असेल त्यावेळेस पाणी मुंबईत साचतं, सकल भागामध्ये पाणी साचतं आणि ते पाणी त्याचा निचरा करण्यासाठी पालिकेमार्फत जी लोक आहेत ती लोक ठेवण्यात आली आहेत आणि पूर्ण पाणी आहे ते पूर्ण पाणी गटरांमध्ये, नाल्यांमध्ये सोडलं जाईल आणि सकल भागांमध्ये पाणी साचणार, मुंबईकरांना त्रास होणार नाही. मुंबई आणि ठाणे आणि पालघर जिल्ह्यासह अतिमुसळधार पावसाचाही इशारा हवामान खात्याने देण्यात आलाय. त्यामुळे पालिकेचं आपत्ती व्यवस्थापन हे सुद्धा सतत मुंबईत जे सकल भाग आहेत त्या पाणी जमतं ज्या ठिकाणी तिकडे कार्यरत आहेत आणि तिथे लक्ष ठेवून आहे जेणेकरून लोकांना, मुंबईकरांना त्याचा त्रास होणार नाही. नीलम.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येतोय. सखल भागांमध्ये पाणी साचतं यासाठी आता पालिका सतर्क झालेली आहे.